नमस्कार भावांनो, आज चालू असलेल्या मौजे सातेवाडी मैदानामध्ये आता सर्वांना उत्सुकता लागली आहे ती म्हणजे फायनलची. फायनलला तर कोण पात्र होते? वेगाचा शेवट सर्जा देखील पात्र झालाय आणि आपला सर्वांचा लाडका बकासूर देखील पात्र झालाय. तर तास क्रमांक किती फायनलसाठी? तास क्रमांक किती? बकासूरचा तास किती आणि सर्जाचा तास किती? सर्वप्रथम सर्जाचा सांगतो. वेगाचा शेवट सर्जा आणि वाटेगावचा बादल सेमीला कडेने पळून सेमी पास करून फायनलला पात्र झाली होती. तर भावांनो, फायनलचा तास क्रमांक पाचवर फायनलचा तास क्रमांक पाचवर सर्जा आणि बादलचा आहे. मधून गाडी लागलेली आहे, त्यामुळे बेस्ट ऑफ लक सर्जा आणि बादलला. आपला सर्वांचा लाडका बैलगाडा क्षेत्रातील देव बकासूर आणि चित्र्याचा तास क्रमांक किती? तर फायनल तास क्रमांक बकासूरचा सातवर सातवर आपल्याला बकासूर चित्र्याची गाडी पलताना दिसेल. म्हणजेच बकासूर फायनलसाठी कडेने लागलेला आहे. असो, नक्कीच लढत तर एवढं निश्चित देणार आहे. कोण करेल एक नंबर, सर्जा की बकासूर? कमेंटद्वारे सांगा. सर्जा मधून आहे आणि बकासूर कडेने आहे, पण लढत निश्चित होईल, निश्चित होईल, यात काहीच वावगं नाही. मैदान खूप चांगलं आहे. सध्या क्वार्टर फायनल देखील अ, सुटणार आहे. क्वार्टर फायनलला देखील बक्षीस आहे, त्याच्यानंतर फायनल सुटणार आहे, फायनलचा फेरा. तर असो, बकासूरला तास क्रमांक सातवर आणि सर्जाला तास क्रमांक पाचवर खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.